नमस्कार, आपण पाहताय Sangli News. 1.5 कोटींचा चोरीचा मुद्देमाल जप्त, विटा पोलिसांची सिंघम स्टाईल कारवाई. कर्नाटक राज्यातील चिक्कमंगळूर जिल्ह्यात असणाऱ्या निकसे या गावात शिवमूर्ती गोवडा यांच्या घरात बुधवार दिनांक 20 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट दरम्यान जबरी चोरी झाली होती. या चोरीत घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरीस गेली. याबाबत गोवडा यांनी चोरीची फिर्याद कोप्पा पोलीस ठाण्यात दिली. कर्नाटक पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. त्यावेळी नेपाळमधील 3 चोरट्यांनी ही चोरी केल्याची त्यांना माहिती मिळाली व हे सर्व चोर पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार घेऊन त्याचा क्रमांक KA 53 AB 5466मधून पळून गेल्याचे निष्पन्न झाले. दरम्यान सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना चोरट्यांविषयी वरिष्ठ पातळीवरून माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे संदीप घुगे यांनी विट्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी यांना पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक KA 53 AB 5466 हे वाहन विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून जाणार असल्याची माहिती दिली. तत्काळ विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी भिवघाट ते विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर पेट्रोलिंग सुरू केले. यावेळी माहिती मिळालेली पांढऱ्या रंगाची व त्या नंबरची स्विफ्ट कार दिसून आली. त्याचप्रमाणे गाडीचा पाठलाग करून सदरची चारचाकी गाडी सिंघम स्टाईलने ओव्हरटेक करून पकडण्यात आली. त्यावेळी या गाडीत 3 संशयित इसम आढळून आले. त्यांच्याकडे नावगावाची विचारणा केली असता त्यांनी राजेंद्र शेरबंब वय 30 वर्षे, एकेंद्र कटक बडवाल वय 31 वर्षे आणि करणसिंह बहादूर धामी वय 34 वर्षे, सर्व राहणार धनगेडी, तालुका व जिल्हा कैलाली, देश नेपाळ असल्याची माहिती दिली. विटा पोलिसांनी त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांची व गाडीची झडती घेतली. त्यावेळी गाडीच्या डिक्कीमध्ये एका पिशवीत सोन्या व चांदीचे दागिने मिळून आले. यामध्ये 84,125 रुपयांचे 1 किलो 200 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने आणि 1,44,19,000 रुपयांचे 1 किलो 802 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 5 लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार असा मुद्देमाल मिळून आला आणि विटा पोलिसांनी तो जप्त केला. यावेळी पिशवीतील सोन्या व चांदीच्या दागिन्यांविषयी त्यांच्याकडे विचारणा केली व विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चिकमंगळूर येथील चोरीच्या गुन्ह्यातील हे दागिने असल्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील सर्व संशयित आरोपी व मुद्देमाल कर्नाटकातील कोप्पा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. विटा पोलिसांनी केलेल्या या सिंघम स्टाईल कारवाईने परिसरातून मात्र विटा पोलिसांचे मोठे कौतुक होत आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.